नमस्कार, Konkan property dealsमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आत्ता जे आपण प्रॉपर्टी बघत आहोत, तालुका guhagar, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. 11 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे आणि 11 गुंठ्याच्या या प्रॉपर्टीमध्ये संपूर्ण नारळाची बागायत देखील केलेली आहे. तत्पूर्वी व्हिडिओ पूर्ण बघायच्या आधी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करून कोकणातल्या नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स आमच्या चॅनलवरती नेहमी मिळवत राहा. संपूर्ण 11 गुंठ्याची प्रॉपर्टी आहे. 50 एक नारळाची झाडं या प्रॉपर्टीमध्ये जमीन मालकाने लावलेली आहेत. एक विहीर देखील या प्रॉपर्टीमध्ये आहे. प्रॉपर्टीमधून तुम्हाला किंचितसं guhagarच्या बीचचं दर्शन देखील होऊन जाईल. प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी जो रस्ता आहे तो लीगली रस्ता आहे, त्याच्यामुळे प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी तुम्हाला कोणतीही अडचण राहणार नाही. 11 गुंठ्याच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही छोटंसं फार्म हाऊस देखील बांधू शकता, तेवढा मोकळा स्पेस या जागेमध्ये नक्कीच आहे. guhagarचं बीच प्रॉपर्टीपासून काही 300 ते 400 मीटरच्या अंतरावरती आहे. guhagarचं मार्केट आपल्या प्लॉटपासून एक 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चिपळूणचं रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून एक 55 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. guhagarमध्ये जर का तुम्ही फार्म हाऊससाठी एखादी प्राईम प्रॉपर्टी शोधत असाल तर नक्कीच एका साईडला बीचचा व्ह्यू असलेली ही सुंदर प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीचा व्हिडिओ आम्ही याआधीही आमच्या चॅनलवरती अपलोड केला होता, पण त्यावेळी जमिनीची साफसफाई पूर्ण न झाल्यामुळे आम्ही हा व्हिडिओ आत्ता परत एकदा जमिनीची साफसफाई पूर्ण झाल्यावरती परत एकदा अपलोड केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला प्लॉटबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. संपूर्ण प्लॉटला लाकडी काट्यांचं कुंपण देखील केलेलं आहे. प्लॉटच्या आजूबाजूला वाडी वस्ती देखील आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक छोटीशी विहीर देखील आपल्या प्लॉटमध्ये आहे. लाईटचं कनेक्शन आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. नगरपंचायतीचा नळाचं कनेक्शन देखील आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. प्लॉटचं व्हॅल्युएशन जमीन मालकाने 11 गुंठचं प्लॉटचं व्हॅल्युएशन बागेसहित जमीन मालकाने 55 लाख रुपये असं केलं आहे आणि ते किंचितसं निगोशिएबलसुद्धा आहे. प्लॉट संदर्भात अजून काही तुम्हाला जर माहिती हवी असेल तर नक्कीच स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा. तुम्हाला इतर काही जी माहिती हवी असेल ती कॉलवरती दिली जाईल. चॅनलवरती कोणतीही प्रॉपर्टी बघायला यायच्या आधी 1-2 दिवस आम्हाला आधी नक्कीच कळवा आणि असंच आमच्या kokan दृष्टी या चॅनलला भरभरून प्रेम देत राहा. तुर्तास तुमची रजा घेतो मित्रांनो, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.